बघू शकता आज आपण चेरमन डेअरी फार्मवर आले आणि त्यांच्याकडे संपूर्ण माल विक्री झाला आहे. आता दोनच म्हशी शिल्लक राहिले. बघू शकतो मित्रांनो, एकदम क्वालिटीच्या म्हशी चेरमन डेअरी फार्मवरती शिल्लक आहेत. मित्रांनो, म्हशींची क्वालिटी बघू शकता. चेरमन डेअरी फार्मवर आता शेवटच्या दोन म्हशी शिल्लक राहिले, बाकी सगळा माल विक्री झाला आहे. क्वालिटी बघा तुम्ही म्हशींची, एक नंबर क्वालिटी.
माग ना म्हैस तर पाय. जोडा म्हैस प्युअर पारड्याचे. जोडा घ्या, एक घे, जोडा घे, चल राहू दे पैसे. माग नाही व्यवस्थित.
मित्रांनो, म्हशीची बघू शकता, एका म्हशीचा सौदा चालू आहे.
पुढं छाटले तर एक असं म्हणलं म्हैस प्युअर दाखवा. मला व्यवस्थित सांग, लगेच व्यापार करू आपण. मला सरळ सरळ सांग. इथं म्हणलं कुठं म्हशी भेटायच्या? इथं म्हैस भेटत असती का? म्हैस शेती तुम्ही सरळ मागा, सरळ व्यापार होईल ना. इथं कुठं म्हैस भेटत असती?
दाजी लय लांबचं का नाही हो.
आता हे पटलं तर हा म्हणा. जाऊ द्या, जाऊ द्या,
कशा मागत होते? कशा मागितले चेअरमनचं?
तीन एक दहाच्या भावाने मागे.
1.10च्या भावाने का? बघू शकता मित्रांनो,
हो शकील भाई, घ्या म्हशी. म्हशी
भरपूर दिवसानंतर भाई आपल्या चॅनलवाले ते बिझी असते सध्या.
प्युअर मोर हरियाणाच्या पारड्या प्युअर.
तर फायनलचा रेट काय म्हणणं आहे आपलं तरी पण?
फायनल आम्ही 1.25 सांगितले त्यांना, पण 1.15 1.20च्या डोक्यात आहे आमच्या.
1.15 1.20च्या डोक्यात आहे का? मित्रांनो, म्हशी बघू शकता मग.
तीन एक दहा मागितलं.
1.10ने मागितलं का?
प्युअर हा म्हशी हे पहा, प्युअर हे पहा, हे प्युअर पिळेची अंगठ्या बाई असत्या. अशा म्हशी लागतात व्यापार करताना सगळ्या बाजारात, आणि आपल्याकडे सगळ्या अशा पद्धतीचा माल असतो.
Pure quality.
हो, 8 म्हशी होत्या, त्याच्यातल्या 2च म्हशी राहिल्या आता. त्याचे पण चालू आहे सौदे.
संपूर्ण विक्री झाली संपूर्ण.
हो.
बघू शकता मित्रांनो, म्हशींची क्वालिटी एक नंबर आहे.
अबे, लाखाने नाही ना परवडत शेत, लाख रुपयांनी नाही ना परवडत तुम्हाला. हा या नाही, 1.25च्या भावाने देऊ तुम्हाला.
जाऊ दे बरं, हो, जाऊ दे बरं. तुम्ही किती म्हणले?
नाही, नाही परवडत ना, नाही ना परवडत, नाही नाही परवडत, खरंच नाही द्यायला नाही ना, नाही ना परवडत, नाही खरंच नाही, नाही नाही म्हणलो मी त्यांना, म्हणलो मी, सांगितलं त्यांना,
तुम्ही किती म्हणले? एक मिनिट, तुम्ही किती म्हणले? जाऊ द्या. तुम्ही किती म्हणले? त्यांना भाडं तोड आहे ते पोटावले. तुम्ही किती म्हणले? तुम्ही किती म्हणले? तुम्ही किती म्हणले? तुम्ही म्हणले 21. तुम्ही केवढे म्हणले? जाऊ दे, 1,11,000च्या भावात जा बरं, द्या बरं मोकळ्या मग द्या, दिल्या, जाऊ दे, दिल्या बरं का, दिल्या 1 11.
नाही नाही द्या, नाही परत नाही नाही. आत्ता एक म्हैस दिली कल्याणचे राज्यक शेठ म्हणून, त्यांना 1,25,000 त्यांनी आता पैसे रक्कम दिली,
हा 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 कल्याणला दिली का म्हैस दादा?
कल्याणला दिली. हे काय यांच्या हातात हो, 1,25,000ला खाली वेलेली होती.
दादाच्या हातातून दिली का म्हैस? खाली झाली होती का? वेलेली म्हैस होती, 1,25,000 दिली. कल्याणला गेली म्हैस, तुम्ही बघू शकता मित्रांनो. ते व्यापारी आहेत का शेतकरी आहेत? त्यांनी आपल्याकडून,
नाही नाही, व्यापारी राज्यक शेठ मोठे व्यापारी बघा मुंबईवाली.
हा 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 त्यांनी आपल्याकडून चेरमन डेअरी फार्मवरून म्हैस घेतली.
ती काय म्हैस चालली, म्हैस तिथं ती म्हैसच चालली, चालली ती.
हा, रोख पेमेंट करून बघू शकता मित्रांनो, चेरमन डेअरी फार्मवरून म्हैस खरेदी केली. जर तुम्हाला असा क्वालिटीचा माल खरेदी करायचा असेल तर चेअरमन साहेब कॉन्टॅक्ट नंबर.
8208702048. आणि याच्या व्यतिरिक्त पण बाजार व्यतिरिक्त पण आपलं डेअरी फार्म आहे, चेरमन डेअरी फार्म आहे.
हां हां हां
आपल्या गोठीवर पण म्हशी अवेलेबल असतात. याच्या व्यतिरिक्त मध्ये जरी व्यापाऱ्यांना शेतकऱ्यांना म्हशी जर पाहिजे असल्या खात्रीशीर तर आपल्याकडं, आणि आपलं महाराष्ट्रात जो आपलं नाव झालेलं आहे चेअरमन, त्याच्या चेरमन डेअरी फार्मचं, त्याच्यामुळे आपल्याकडं माल सुद्धा ओरिजिनलच मिळतो, क्वालिटीचाच माल.
हां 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 क्वालिटीचा माल आहे.
आणि आपण शेतकऱ्यांचा खूप, आपणच शेतकरी असल्यामुळे आपण शेतकऱ्यांची जाण आहे आपल्याला. आपण शेतकऱ्यांच्या बाबतीत अजिबात त्यांचं तो नुकसान होऊन देत नाही.
हो बरोबर आहे,
आणि आपण कोणत्या व्यापाऱ्याला जरी काही अडचणी आल्या म्हशीच्या बाबतीत, अंग आलं समजा सडाच्या बाबतीत, तर सुद्धा आपण त्यांना मार्गदर्शन करत असतो.
चालतंय.
मला खूप महाराष्ट्रातून फोन येतात, शेठ आम्हाला म्हशी नाही घ्यायची, आमच्याकडे म्हैस आहे पण आज तिच्या सडात असा असा प्रॉब्लेम झाला, मस्टडी झाली, याच्यावर सुद्धा आपण उपाय सांगत असतो व्यापाऱ्यांना.
हां हां घरगुती उपाय किंवा औषधिक उपाय.
गॅरंटी हो.
हो चालतंय चेअरमन साहेब, धन्यवाद.
धन्यवाद.